चला बघा आमचा पंडित शेठ कसा आहे.
ते कलश आहेत ना ते त्यांच्यावरतीच ते.
चला आता आम्ही मखर बनवतो. Good morning. बघा आता उद्या गणपती बाप्पा येणार आहेत आणि किती कलाकार मखर सजवायला बसल्या बघा. प्रियंका ही आमची जाडी बघा, जाडी. इकडं उर्मिला मॅडम, इकडं अक्षय अक्षय शेठ आहे हो, इकडं जयेश राव, इकडं पिंचू, इकडं म्हातारी आई, यो डमरू.
हे लावले तिकडं लावल्या ना. या इथून लावा.
बघा आता मखर बनवतात मस्तपैकी.
जाणार नाही का?
गणपती गणपती पाच दिवसाचा आहे, गौरी गणपती.
ते
अरे वी वीर जवान.
वीर जवान, वीर जवान.
आता मस्तपैकी.
वरतून इथून नका लावू, इथून घ्या इथून.
चला किती जण आवश्य पालख्या औसा नाही पण किती जण बी लागला का बघा मखराला.
कोणी बरा दिशत लावल्या मी.
चला असू दे, आता थोड्या वेळात आमचा गणपती बाप्पाना किती साडेचार वाजल्यांना मस्तपैकी होईल बघा.
वाटला मला काहीतरी आणू करायचं. ह्यो लावून घ्यायचा का?
हा लगेच लगेच लावायचा.
काल नाही आवडायला होती.
हे बघ कोणती. चला गाडी आम्हाला आता मस्तपैकी आणले बघा.
तुला लावायला डोक्यावर तुझ्या.
आता स्वतः YouTube Marathi channel Urmila madam बी स्वतः बनवते मखर बघा.
ते कसं राहतं
इथून या.
ही आमची सुनबाई,
इथं लावले का?
ते लावले त्याला, त्याला नको टच करू का?
यो डुबरू, यो जयेशराव.
कोणी टाकते?
चला वीर जवान की जय.
राहू दे ना.
ती झोपली का बघा. आता मस्तपैकी मखर आम्ही बनवू. आता किती जण मखर बनवतात बघा मस्त.
बस. बस.
<clears throat> चला आता पाच मिनिटं लागतील मखर व्हायला फक्त.
किती पासवर्ड किती आता?
बघा किती जण, एक दोन तीन चार पाच सहा सात जण
चोवीस चोवीस.
आठ दीदी.
मखर बनवायला नाही. पिंचू आ आ
ए पिंचा.
हम्म पिंचा नाही काय झालं गो दामिनी.
अरे याची वरती पण वाटतं काहीतरी.
आता आम्ही घर सजावट मस्तपैकी केलेलं आहे. आता दामिनी एकटीच किचनमध्ये अं, देवांची व्यवस्था चालू आहे, देवपूजेची ना. चला आता हे आमचे मोदकांचे तांदूळ.
नाही.
यो सीट, यो सीट.
चला बघा ही आमची दीदीबाई पण आली आता, वैष्णवी. इकडं प्रियंका बऱ्याच संपल्या संपल्या आल्या.
यो सीट कुठे? हे हे दोन सीट, हे दोन सीट कुठे?
हम्म? ते नाही ना, ते
खाली आहे.
खाली नाही अशा आहे बाई करते आता का.
चला गणपती बाप्पा मोरया. बघा आता प्रियांका आले, विधी आले.
एक नवीन नंबर आलेला आहे.
बघा मखर.
हा जा लावतो.
इकडे पण टाक असं.
कोणला कोणला मखराची ऑर्डर द्यायची असेल तर बघा किती जणी, दोन
इथं माझी टेकत
जा लावा तो तिथं.
इथे घे ना.
तीन चार जणी आहेत. इकडे दीदी पण आहे ना.
याच्यावर पण घ्या.
हो.
घे आता याच्यावर टाक.
चला बघा आता मखराची व्यवस्था बघा. आमचा देव बाप्पा
याचा बोलतात तेव्हा मुठला गाडी
बाबा वहिनी
गाडी जा ना.
मुठला मुठला
मुठला करते.
इनी कणल्या किल्ला संग्रह काय कणल्या
हे का असे असं असं हा.
किलो संध्याकाळी
ए कणल्या ए पन्नू वाव.
ए, तुझी भांडी तिथं.
किलो
चला आता आम्ही
कोणता वरचा?
एका अर्ध्या तासात आम्ही मस्तपैकी मखर तयार केला आणि चांगल्यापैकी झाला आमचा मखर. बघा किती भारी दिसते गोल्डन बॉय.
स्टिक संपल्या का?
गणपती बाप्पा मोरया.
स्टिक संपल्या?
आमची दीदीबाईची आता परीक्षा संपली वाटते ना, आता सुट्टी लागली.
ए खपल्या गण बघ. या ये कशा करेन त्या तिथं तीन होत्या बा.
मामीने तुला हरणले बघितलं का? मस्तपैकी. आता बघा आमची तयारी चालू आहे मस्तपैकी.
खपल्या खपल्या जा अंदर आणली.
चाललो बाबा, झोपायला चाललो.
चला आता बघा मस्तपैकी दोघा जण मखर बनवतात. एक एक नंबर गोल्डन मखर दिसतंय.
बस कर.
आला बरोबर. चला
वास लागला.
ए वाकडम तिकडम काही करू नका. चला आता कोणला चहा प्यायचा, कोणला काय प्यायचा, आता सुट्टी झालेली आहे मखर होऊन चहा.
कोण ठेवणार आहे? चहा ठेवणार कोण आहे?
चला बघा किती मंडळी, अख्खा आमचा अख्खा आमचा हॉल भरले मखर बनवून.
अख्खा मकर सगळ्यांनी बनवला. आता वरती कोण चढला?
हो
चल गो गो. यो आमचा वीर जवान.
वरती जा.
चला चला अक्षा कशी होते आता बघा.
ते लावा. असा कधी किल्ला करायला पाहिजे.
प्रिन्सू बघा.
सांगत होती तर नाही ऐकत.
चला आता बहुतेक नव्याण्णव टक्के झालेलं आहे. बघा नव्याण्णव टक्के झालेलं आहे मखर. आणि आता मखराची कोण कोण व्यवस्था केली ते आम्हाला माहित आहे. सगळ्यावी सगळ्यावी हातभार लावलेला आहे गणपती बाप्पाच्या मखराला आणि चांगल्यापैकी एकदम मस्त. बघा आमचा हिरो कसा नाचतो बघा टी व्ही मध्ये. चला आता
हा नुंड्याची दवाने घालणार ना.
चला आता बघा प्रियांकाना जय दोघा जण मखराला बी लागल्या ना. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा ना प्रियांका, चालेल नाही का? पुढच्या वर्षी आता आपण दुसरा मखर बनवू. चित्र ए भोक्या सजावट गोल्डन मध्ये. गोल्डला जाम भाव झालेला आहे, एक लाख तीन हजार काहीतरी असं चालले, पण आम्ही त्यासाठी गोल्डन मखर बनवला, गोल्डन. बघा आवडला तर शेअर करा आणि कमेंटमेंट पण करून टाका. आप्रेश पितो, आप्रेशने मस्त शरीर तंदुरुस्त होते. बघा आता कवरी माणसं आहे दामिनी, आपली मखर बनवणारी सगळी माणसं मोजताची लवकर चिल्ली पिल्ली सगळी चिल्ली पिल्ली सगळी मग. चला बघा कवरी आमची मखर बनवायला गर्दी एकदम एकदम V I P. हा पण पडद्याची सगळी धुलाई करणार बघा
राईट आहे घे.
ना, टेप नाही मारायची.
इथून पण इथून क्रॉस आहे. जयलू तिकडनं
शिवाजी महाराज की. चला बघा आता आम्ही गणपती बाप्पा घ्यायला चाललो बघा. पिंचू ए पिंचू तो कार काट काट. चला आता आम्ही गणपती बाप्पाला आणायला आलो. चला बघा, चला गणपती बाप्पा. आता आम्ही चाललो गणपती बाप्पाला घ्यायला. बघा विधी, प्रियांका दीदी, अं, चला अरे कला थांबल्या, दामिनी, जाडू अम्मा, कामडा. चलो गणपती बाप्पा आणायला चालले हो. हे इकडं ड्युटी करून आले गणपती. चला बघा आता आम्ही चाललो मस्तपैकी गणपती बाप्पा घ्यायला. आणि बघा आमची मंडळी सगळी किती आहेत बरं बघा. चला गणपती बाप्पा मोरया. उद्या आगमन होणार आहे गणपती बाप्पाचा, पण आता आम्ही एक दिवस अगोदर आणतो, मखरात बसवतो, पण पूजापाठ उद्याच. चला उर्मिला चॅनल. आता ड्रायव्हर कोण आहे? अक्षय वाटते. बघा आता आमची किती गाड्या आहेत बघा. चला आता आम्ही जातो गणपती बाप्पा घ्यायला. चला उद्या गणपती नाही आमच्या. चला आता आम्ही इथूनच नाक्यावरूनच गणपती आणतो, गोवा नाका.
माकूच्या माकडाला मागल्या.
बघा
मामी येईल दवा.
हो, हिला चप्पल ना आणून द्यायला लागेल आता. हो.
गाववालीन ओळखी पण नाही आली बघा. शेटीन हा शेटीन.
हा, काय
हा हा
हा?
मस्तपैकी गणपती बाप्पा आणायला चाललो आम्ही. चल आता आमचा प्रिन्सूचा मित्र आहे, काय रे नाव?
ओम.
ओम. मस्तपैकी गणपती बाप्पा घेतो आम्ही आता मस्तपैकी. आता <coughs> उर्मिला मॅडम येत आहे. चला हा गोवा नाका आहे. मस्तपैकी आता आमची मूर्ती बघूया. बघा गणपती आमचे बाप्पा मोरया. हा छोटासा कारखाना आहे, गौर आहे. बघा आता आम्ही गणपती बाप्पा घ्यायला आलो आणि मुकेश आता अंगावर कपडा टाकतो बघा.
कॉलेजचे ना दादा पेस्ट करायचा.
आता मस्तपैकी
चेहऱ्यावरती थांब आधी.
नाही सध्या थांबा. चला आता आम्ही गणपती बाप्पा घेऊन जाऊ घरी पाच दिवसासाठी आणि पाच दिवसानंतर दीड दिवसासाठी गौर येते, गौर माता. चला आता
पैसे
साधी आरती उचलताना करीत आहेत उर्मिलाबाई. बघा जयेश आमचा एकदम बिझी मॅन. चला गणपती बाप्पा जरा आवाज. चला प्रिन्शू काय बोलतो बरं
यो ना पान
नाचून
गणपती बाप्पा.
पुसता का
आई
ते चला द्यायला.
बोल
ठीक आहे, यो पान पुस कशान तरी तुमच्या
बोलता
गणपती बाप्पा
मोरया लवकर या.
पुढच्या वर्षी.
आता झालं.
चला आता बघा आमचा गणपती बाप्पा आता घरी कोण कोण काय काय करते बघू. चला चला आता काहीतरी पैसे दिल्यात गणपती बाप्पाला.
ए पैसे
बापाला दिलेत मी ते पैसे.
त्यांचे असं मी नाही घेत.
असू दे.
मला
चला जयेशराव घ्या
लाव दे दादू.
नाही ना, काहीतरी लावायला लागतं.
ते बाबाला विचार.
आता कलर डोक्यावर
मूर्ती घरी घेऊन जातो आणि एकदम मस्तपैकी.
ने हे केला. आ, ते थांबा, ते पण द्या. नारळ द्या ना. कुठे ठेवले ते? दे ना. थांबा, द्या द्या.
चला आता आम्ही मूर्तिकाराला दक्षिणा दिलेली आहे, जी काय असेल प्रेमाभावाने.
तो दिवा.
चला आता गणपती बाप्पा आम्ही घेतलेला आहे बघा, कारण आता आम्ही चालवला पाच दिवसाचा गणपती आमचा. बघा
नाही, असते ना गाडी इथं.
ए ये चला आता बघा मूर्ती आम्ही घेऊन चाललो गाडीमध्ये. गाडीची डिकी ओपन केलेली आहे. ए लाईट लाव, मागची लाईट लाव. अक्षय हात लाव रे लवकर.
बाबू
बाबू बाजूला वा.
नवीन गाडी आणली ना?
हो नवीन.
ए आतमध्ये घे ना बाई.
हा तसा मधोमध ठेव, मधोमध ठेवा.
ती अं, नवीन गाडी आणली ना आता त्याच्यावर.
चला आता गणपती बाप्पा घेतलेला आहे मी मस्तपैकी. बघा कशाला दोन मिनिट. चला आता आम्ही गणपती बाप्पा घेतलेला आहे, आमच्या नवीन गाडीमध्ये बसलेला आहे आणि रुबाबशीर चाललेला आहे. बघा अं, घरी घरी चालले ना, मग घरी चालवले. जयेशराव आमचा आता ड्रायव्हर आहे गाडीचा. चला चला आता आमची नवीन गाडी हॅब्रेट इनिवा बघा मस्तपैकी. ए सुलो
बाबू बघ.
घेवा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. अरे टाशाचा आवाज कर कर झाला न गणपती माझा नाचत आला. चला चला आशीर्वाद आता
मी इथं तिला जवळून घेतली, तुम्ही लांबून गेली.
कंची राईट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगल. चला आता आमचा बाप्पा आता घरी थोड्या वेळातच पोचणार आहे. बघा आम्ही आता गणपती बाप्पाला घ्यायला गेलेलो, थोड्या वेळातच पोचणार आहे. बघा घर आलेलं आहे वे वैष्णवी वैष्णवी विलामध्ये.
तांदूळाची केली हा.
चला आता घरी कोण कोण आरतीला स्वागत करायला.
ते नवीन पहिले पहिले शिकत नाही ना. मोदक लाले गव्हाचे
हम्म. गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पा पण अक्षय गेला पण. चला आता आमचा घरी आलेला आहे गणपती. बघा मस्तपैकी दहा दिवसासाठी आता वैष्णवी विलामध्ये गणपतीच्या स्वागताला बघा, गणपतीच्या स्वागताला बघा. अ, विधी, अ, दामिनी इकडं नाव नाही माहीत, दीदी आहे, मॅडम, तिकडं प्रियांका, तिकडं वीर जवान, इकडं उर्मिला आणि गाडी.
दिवा अख्खा उलटा होता. माचीस आहे ना? माचीस आहे, मग त्यांचा दिवा घेतला मी. पाय पाणी घ्या.
चला चला गणपती बाप्पा. चला आता घरी गणपती आलेला आहे पाच दिवसासाठी आणि नंतर गौर पण येणार आहे. चला आता पाय धुनी चालू आहे गणपती वे.
धुते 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 धुते.
चला आता बघा, चला आता दीट ओवाळणी चालू आहे, कारण कोणाची नजर लागू नये यासाठी हा प्रोग्राम चालू आहे. आणि मस्तपैकी
आता हे करू नको ना. घे रे बाबू, घे जरा. डोळ्याला हे कर. हा, पायाला
हा
वायर तोडा लागला.
हे पाहिजे. बाई बघ त्याला मिठी मारते पण त्याला. अरे कसा घेऊन तुला तो? बस तिथं खुर्चीत बस, खुर्चीत बस खुर्चीत.
चला
हे घ्या.
आता आम्ही इनोवा क्रिस्टामध्ये ग- गणपती बाप्पा आणलेला आहे नवीन गाडीत. बघा. हा मग नाही नाही ओवला, फक्त ओवला.
एकच आरती बस.
चला आता वैष्णवी आरती ओवलते गणरायाला. बघा मस्तपैकी आम्ही आता कसा झाकून आणले, उद्या तुम्हाला त्याचा मुखवटा दिसणार आहे दुसऱ्या ब्लॉकमध्ये. चला
पाय पड, पाय पड, पाय पड. सुखाच्या वाटा दे. दे ग टिकली. घे ना. कोणी इथे टिकली लावू का औषध?
चला आता प्रियांका ग्रीषाचे टिकलीचा प्रोग्राम करते. चला आता
देवांचा देव माझा अजून लावायला गेले नाही.
अरे ताम जरा ताम, मॅ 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 आय मॅ का का. चला आता लास्ट ओवाळणी होत आहे.
कंची बोलते.
बघा
हा?
बाबा बाबा ओरिजिनल धरले आता ते. याव याव याव. चला पेढ्या अक्षयनी पाव किलो आणलेले आहेत.
मोटू घे, मोटू पतलू.
थोडीशी कमी होऊन दे, थोडीशी फक्त, जास्त नको.
तुला चल बोललो ना तिकडे.
चला आता झालेली आहे ओवाळणी. थांबा एक. आता आमच्या घरी गणपती आलेला आहे एकदम फर्स्ट क्लास मध्ये, असत मुकत एकदम झकास पैकी. चला आमचा मिंक्यू बघा. चला आता गणपती बाप्पा आता घरामध्ये चाललेला आहे बघा. अक्षय आणि निकेत आणि बघा तुका आशा ठेवा, आशीर्वाद देऊ का सगळ्यांना. चला आमची आता दीदीबाई आलेली आहे. कशी हाय बाय. आमची गिरीशा आलेली आहे चालत चालत. चला पटापट पटापट पटापट.
हळू हळू हळू.
चला आता आम्ही गणपती बाप्पा आणलेला आहे.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता चला गणपती बाप्पा आता मखरामध्ये विराजमान झालेला आहे, पण
चप्पलचा काढा.
बस ना,
आम्ही त्याचा आता मुखवटा म्हणजे चेहरा आम्ही सकाळी दाखवणार
माग ठेवून थोडीशी क्रॉस ठेवा ना फक्त.
राहून दे, त्याच्यावर ठेवून
हा, थोडीशी क्रॉस ठेव, मग भटजी तर सरळ कर. अशीच ठेव खाली दाखव.
आता राहू दे का इथंच.
नाही, तिकडे ठेवायची आहे ती नंतर
कुठं?
हा, राहू दे राहू दे आता.
तानबारवर राहू दे का, बैठक नाही ना आता
राहून दे दादा,
बैठक घेऊ ना. हा नाही,
आपल्याला.
बस.
ठेवा ते.
चला झाला आता एसी बीसी सगळी बंद करून आली ती माणसा, कारण लाईट बिल जास्त यायला मुला.
लाईट बिल जास्त आहे.
चला आता
खिडकी लावणार माझा मोबाईल काही चेक कर पहिले.
बघा आता अक्षयचा मोबाईल कुठेतरी बासकलेला आहे, शोधून देईल त्याला
बरोबर अक्षय.
हो, कधीपासून नाही भेटत.
पाचशे, शोधून देईल त्याला पाचशे रुपये ना, पाचशे रुपये रोकडा
अक्षय
ना दीदी, मस्तपैकी.
बाथरूम मध्ये मोबाईल आहे बघ.
चला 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 ए विठ्ठला विठ्ठला, ए बाबू बाबू पडली पडले.
इकडं बघा यांचा काय चाललंय.
गणपती बाप्पा आलेला आहे घरीला. आता बर्थडे आहे बाबीचा, मला वाटलं बर्थडे झाला असेल. मग कशी गणपती बाप्पा मोरया आणला.
गणपती बाप्पा मोरया.
अरे वा, मग कशी मस्त ना.
हा, मला छान झोपला.
चला बाई, काय पाहुणे आलेलेच आहेत. बाई वा, तेरा मोबाईल
लावू का तुझा?
क लावू ग,
तो केक ठेवू का बोलली?
लाव खोलून. मला वाटलं आम्हीच लेट होलो.
बर्थडे गर्ल कुठे? बर्थडे गर्ल कुठे? आतमध्ये तो विचारतो बाबी.
बरं गणपती बाप्पा आले बा.
बघा.
ए, ठीक आहे, तिला ना.
ए, कसला ग बर्थडे?
हा, पंधरावा.
अरे वा, व्हेरी गुड. चला आता तुला ना जाम खूप होता ना. चला आता बरीचशी घरची मंडळी आहे, पोरा टारा आलेले आहेत.
कोणता?
ही वेल करीन ना.
बाबी दीदीचा. हा, तू बर्थडेला आले का?
चला.
आता खाशील ना?
ए, जाम सोपा याला. उद्याला ना जाम सोपा. चला.
ए, बस आहे इकडं.
बघा आता मस्तपैकी सगळी जमल्या बर्थडेला.
बाबी.
ए, थांब का.
दिसेल का? हे थो- थोडं मोठं कर.
आता आमच्या तन्वीचा बर्थडे मस्त.
इकडे, इकडे.
गणपती बाप्पाच्या दिवशी नाही का, मग शुद्ध शाकाहारी.
चार वेळा खाला तया. चार वेळा खाला तया आणि चार वेळा मना बलवंताने फोन केला. अरे मना बलवंताने सांगला.
चला, टोपा आलेली आहेत आपली आता.
नाही.
ठीक होतो.
खालती काही घेऊ नका.
चला, तन्वीचा आता पप्पा बसल्यात साईडला मस्तपैकी. अं, नेमकीच गणपतींना बर्थडे.
हो ना, हो ना, हो ना, हो, हो.
जे.
Birthday boy. Birthday girl.
अरे.
ए, ये लवकर बस ये.
बर्थडे बॉय थोडा.
ए, ये लवकर.
बर्थडे भाई. Birthday girl.
आईला करून दे.
आई मस्तपैकी आरती करते बघा, एकदम फर्स्ट क्लास मध्ये.
औषधी औषधी लावायची.
चला आता. गल्ला दिले का मोठा?
लावा छोटासा.
मग तू या नको करू मारले.
हा हा बरोबर. आणल्यावर लगेच ही वाकरी तिकरी लागते.
मम्मी पोचून देतात.
भारी दिसते. मग अजिबातच नाही टिकली, मग कसं?
टिकली पजच खरा.
हो ना.
ये ये.
लावू ना छोटीशी, हा? छोटस लावते हा.
नको जे आता तिला नाही पटत कला जाते.
मयुरी बसली का खाली?
मम्मी, मोठा लाव ना मोठा.
नाही, जाम मारील तुला ती.
तुला मोठं.
बघ कशी हाताची घडी घेऊन चालली आहे.
मग त्याच देवाच्या जवळ एक केलं असतं, बरं झालं असतं ना.
चलता करायला पाहिजे होतं.
मग
अरे नाही, मग तिथेच प्रोग्राम बजव.
हे या तुम्ही दोघे जणी या.
ती थांबली आता.
कापचा कटकन मग.
काप चल.
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday. चला फोटो करा. हा ओके.
ए पहिला आम्हाला काढून दे गो फोटो.
थांब ये रे, हे अंकल.
आम्हाला केकच्या जवळ काढा ना.
का
हे भरूया लवकर तू पण.
इकडचं या.
बाहेर टोपी. तू त्यांच्या जा ना.
आम्ही
तेव्हा असं
हे जे बघ टोपी.
तुम्ही
नक्की चॉकलेट ना तो बघ पैसे नाही.
थांबा. ओके,
ओके, चला आता आम्ही खाऊ.
चला आता
नाही,
माफ करा बरं.
बघा. चल चल
नाही, काही नाही केला. थांब थांब थांब, तुला कापून देतो.
थांबा थांबा.
हे मयूर जा, केक भरवला, केक भरवला.
यांचे यांच्या
कंचा.
यांच्या चल
चल
दुबईची अंगठी कपाटात टाकून ठेवली, आता निघणार नाही.
इकडे.
या या एकत्र.
जे मी तोंडवले बका.
चला जा.
चला चला, झाला का फोटो काढायचा?
बापू उभा राहायचं.
तिथं मध्ये उभा राहा.
दिसशील नाही.
आता त्या दोघी बी खालती गेल्या, मम्मी आहे गेल्या.
आम्ही
बरोबर मम्मी येतात फोटो काढा.
रम दे, रम दे, रम दे जरा.
आंटी राहू दे, केक जाम झाले रोडला.
थोडासा जास्त नाही देणार.
आम्ही जेवलो का लगेच खाली जाऊया.
औषध तरी आला.
खालती आहे ना तर मी केलं असतं.
ए, आता जेवायला परत त्या केक मागच्या खाऊच्या जेवल्यावर.
फोटो तर काढून दे.
हा?
तोंड बघ कसं तोंड.
इकडे बघा.
थांब ना,
अरे इकडे बघा.
थांब, त्यांना फोटो काढायचा ना.
या, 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 या. जा.
मला हे आवडलं, मला दे दे.
इकडे बघा.
ए, तो मला.
थांबा एक मिनिट हा. ओके, फोटो पण
फोटो घेतले ना? हम्म, घे.
हो, तो आहे बघ.
कोणता? हो येते ना, तू दिसत नाही.
फोटो.
काय किशन? हा चला आता बर्थडे आहे, जा पटापट.
अठरा.
काय इकडे बघ ऋतू.
बिअर. अर्धा.
हे चला गँग.
ए भाई, इकडे रे भाई.
उतरू नको.
टीनाने एक एक साईडला लगेच बाबूला ती पनीर चिल्ली बुजवते.
ऋतू वरती बघ ए.
बघा टीनाने मस्तपैकी पेना पनीर चिल्ली बनवले.
थांब थांब, दादा आलेला.
देव.
बट्टू बट्टू उभी राहा.
माझं ना मला नाही काय.
आई बाबा. इथं बघा इथं.